माणसाची तहानभूक असून असून किती असेल ना, पण उझबेकिस्तान या देशातल्या माणसांनी अख्खा समुद्र गिळलाय. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की हा कोणता समुद्र आहे, तर तो समुद्र आहे अरल समुद्र. पण हा समुद्र आज नामशेष झालाय, त्याचं अस्तित्व आज उरलं नाहीये. याचं कारण म्हणजे माणसांनी, त्या देशाच्या नागरिकांनी केलेली एक मोठी चूक. मध्य आशियात घडलेली ही घटना आज संपूर्ण जगासाठी गंभीर इशारा ठरते. हे प्रकरण नक्की काय आहे ते सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी संकल्प पाटील, स्वागत करतो तुमचं लगावबत्तीवर. कल्पना करा, एखादं समुद्र एवढं मोठं सरोवर, जे कधी काळी जगातलं चौथ्या क्रमांकाचं खाऱ्या पाण्याचं सर्वात मोठं सरोवर होतं आणि आज तिथे फक्त वाळू, धूळ आणि विषारी अवशेष उरलेत. आता मी सांगितलेली स्थिती एखाद्या सिनेमाचा सीन नाहीये, ही आहे अरल समुद्राची खरी मानवनिर्मित शोकांतिका. एकोणीसशे साठच्या आधी अरल समुद्र कझाकिस्तान आणि उझबेकिस्तान दरम्यान पसरलेला एक जिवंत समुद्र होता. आता जिवंत समुद्र म्हणजे काय, तर ज्या समुद्रात सतत ताजं पाणी येतं, बाष्पीभवन आणि पाण्याची पातळी यामध्ये समतोल असतो, मासे, वनस्पती आणि सूक्ष्मजीव जिवंत असतात आणि स्थानिक हवामानावर सकारात्मक परिणाम होतो, तो जिवंत समुद्र. अरल समुद्र त्या काळात मासेमारी, स्थानिक हवामान आणि लाखो लोकांच्या उपजीविकेसाठी खूप महत्त्वाचा होता. आमू दर्या आणि सिर दर्या या दोन मोठ्या नद्या या समुद्राला पाणी पुरवत होत्या. पण सोव्हिएत काळात म्हणजेच एकोणीसशे बावीस ते एक्क्याण्णव या काळात कापूस शेती वाढवण्यासाठी या नद्यांचं पाणी मोठ्या प्रमाणावर देशातल्या शेतीकडे वळवण्यात आलं. हळूहळू समुद्रात येणारं पाणी कमी होत गेलं आणि पुढच्या काही दशकातच अरल समुद्र जवळजवळ पूर्णपणे सुकून गेला. जेव्हा नदीचं पाणी तोडलं गेलं तेव्हा हे नैसर्गिक चक्र तुटलं, पाणी आटत गेलं, मीठ वाढलं, जीवसृष्टी नष्ट झाली आणि जिवंत समुद्र हळूहळू मृत समुद्रासारखा शांत आणि निर्जीव झाला. आज उझबेकिस्तानमध्ये असलेला भाग पूर्णपणे सुकलाय, तर कझाकिस्तानमध्ये फक्त दहा टक्के भाग उरलाय, त्याची हळूहळू झीज होते. विश्वास बसणार नाही, पण ज्या जागेवर तीस वर्षांपूर्वी समुद्र होता, आज त्या समुद्राच्या जागी अरलकुम नावाचं वाळवंट तयार झालंय. जवळपास साठ हजार चौरस किलोमीटर पसरलेलं हे नैसर्गिक वाळवंट नाही, तर माणसाच्या चुकीच्या निर्णयांमुळे निर्माण झालेलं वाळवंट आहे. सगळ्यात धोकादायक गोष्ट म्हणजे इथून उडणारी धूळ. ही साधी वाळू नसून त्यात जुनी कीटकनाशकं, रासायनिक खतं आणि विषारी घटकं मिसळलेत. या धुळीमुळे तिथल्या आजूबाजूच्या स्थानिक नागरिकांना आणि प्राण्यांना सुद्धा अनेक प्रकारचे धोके निर्माण झालेत. नवीन संशोधनानुसार गेल्या तीस वर्षात मध्य आशियात धुळीचं प्रमाण सात टक्क्यांनी वाढलंय. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंधरा दरम्यान अरलकुममधून उडणारी धूळ चौदा दशलक्ष टनांवरून सत्तावीस दशलक्ष टनांपर्यंत पोहोचली. धक्कादायक बाब म्हणजे या धुळीपैकी मोठा भाग ढगाळ हवामानात उडतो, त्यामुळे तो सॅटेलाइटला सुद्धा नीट दिसत नाही आणि एकदा त्याचा अंदाज कमी सुद्धा झाला होता. या धुळीचा परिणाम थेट माणसांच्या आरोग्यावर होतोय. लंग डिसिजेस, हार्ट डिसिजेस आणि रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स वाढतायत. अरलकुमपासून तब्बल आठशे किलोमीटर दूर असलेल्या दुशांबे आणि अशगाबात सारख्या शहरांमध्ये सुद्धा एअर क्वालिटी बिघडते. एवढंच नाही तर ही धूळ हवामानावर सुद्धा परिणाम करते.
ही धूळ दिवसा सूर्यप्रकाश अडवून थंडावा वाढवते आणि रात्री उष्णता अडवून तापमान वाढवते. शास्त्रज्ञांच्या मते या बदलांमुळे हिवाळ्यात सायबेरियन उच्च दाब जास्त तीव्र होतो आणि उन्हाळ्यातील कमी दाब क्षेत्र जरा कमजोर होतं. सायबेरियन उच्च दाब म्हणजे हिवाळ्यात तयार होणारा पृथ्वीवरचा सर्वात शक्तिशाली थंड हवेचा प्रेशर बेल्ट. म्हणजेच सायबेरिया देशात जमीन आपोआप थंड होते, ज्यामुळे आजूबाजूच्या मोठ्या प्रदेशाचं हवामान बदलू शकतं. याचा परिणाम पावसाच्या पॅटर्नवर आणि हिमनद्यांवर होतोय. आता जी ही धूळ आहे ती पूर्णच्या पूर्ण ग्लेशियर्स वितळू सुद्धा शकते, ज्यामुळे आधीच पाण्याच्या टंचाईत असलेला मध्य आशिया अजून अडचणीत येऊ शकतो. ही अडचण कदाचित या देशांनी ओळखली आणि आज या समुद्राचा जो काही दहा टक्के भाग उरलाय तो भाग वाचवण्याचा प्रयत्न कझाकिस्तान करतंय. Aral समुद्राची ट्रॅजेडी ही फक्त एक घटना नाहीये. इराणमधला उर्मिया सरोवर किंवा इराण अफगाणिस्तान सीमेवरचा हामून सरोवर ही आणखी काही उदाहरणं सांगतात की पाण्याचं चुकीचं व्यवस्थापन संपूर्ण प्रदेशाचं भविष्य धोक्यात टाकू शकतं. Aral समुद्राची ट्रॅजेडी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शिकवते की निसर्गाशी खेळ केल्याचे परिणाम फक्त स्थानिक नसतात, ते जागतिक असतात. तुमचं यावर काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.